आज आपण बनवणार आहोत टिफिन सिरीजची दुसरी रेसिपी चना बटाट्याची भाजी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे उकडलेले चणे. इथे आपण घेतलेले चार मीडियम साईजचे उक कट करून बटाटे, त्याच्यानंतर एक हिरवी मिरची, छोटा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि इथे घेतलेला आहे धने पावडर दोन चमच, एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद पावडर आणि चना मसाला घेतलेला आहे आपण अर्धा चम्मच. आणि इकडे मी घेतलेले आहे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं, दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि तीन छोटे कांदे. हे आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. लसूण, अद्रक आणि कांदे हे याच्या याची पेस्ट करायची आहे आपल्याला, पण याच्यामध्ये पाणी अजिबात घालायची नाही आहे. बारीक फाईन पेस्ट तयार करायची आहे. चला तर मग आपण पेस्ट तयार करून घेऊ. लसूण, अद्रक आणि कांदा. तर बघा ही अशी पेस्ट तयार झालेली आहे आपली. याच्यामध्ये आम्ही बिलकुल पाणी घातलेलं नाही आहे. आता इथे आपण फोडणीसाठी कढई तापत ठेवली होती, तर याच्यासाठी मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झाले, आता यामध्ये टाकून घेऊ जिरे. त्याच्यानंतर जी कट करून घेतलेली होती हिरवी मिरची आणि जो बारीक कट केलेला होता आपण कांदा, तो पण याच्यामध्ये घालून घेऊया. आता याला थोडंसं छान परतून घेऊ. कांदा थोडा परतत आला की त्यामध्ये आपण हे जे कट करून घेतलेले बटाटे होते ते घालून घेतोय आणि बटाटे आता छान परतून घेऊ. त्याला एक सुंदर असा गोल्डन असा कलर आला पाहिजे. त्यामध्ये काय होईल, तो बटाटा अर्धा शिजला जाईल आणि बटाटा शिजताना थोडंसं आपण त्यामध्ये मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे काय होईल, बटाट्याला एक छान चव पण येईल आणि तो बटाटा असा जास्त गोड गोड पण नाही लागणार आणि जवळपास तो अर्धा शिजायला मद म्हणजे लवकर शिजेल बटाटा. त्यामुळे आता आपला जवळपास आता बटाटा पण छान परतून झाला आहे. त्यामध्ये थोडा आपण कढीपत्ता घालून घेऊ.
आणि आपला कांदा पण छान गोल्डन कलरवर परतला गेलेला आहे. त्यामध्ये आता मी जे घालते तो म्हणजे mom's kitchenचा घरी बनवलेला मसाला आहे, हा गरम मसाला. याच्याने भाजीला खूप छान चव येते. तर मी त्यासाठी आधी बटाट्यामध्ये तो घालून घेते. आणि जो आपण बा बारीक पेस्ट केलेली होती कांदा अद्रक लसूण, त्याला आपण आता याच्यामध्ये टाकून छान परतून घेऊया. याच्यानंतर परतल्यानंतर आपल्याला दोन धने पाव जे मसाला आपण मिक्स केलेला होता बघा, लाल तिखट, धने पावडर आणि चना मसाला, ते याच्यामध्ये आता टाकून घेऊया आणि त्याला छान परतून घेऊ. त्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं, का बरं, कारण की ते मसाले परतून खाली जळू नये आणि मसाल्याला तेल छान सुटावं. आता बघा आपल्या मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. आणि झाकण ठेवून मी ते थोडंसं एक पाच मिनटासाठी शिजवले होते बटाटे, तर त्यामुळे त्याला तर्री पण छान आली आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असा कलर आलेला आहे भाजीला. त्याच्यामध्ये आता आपण जे उकडलेले चणे होते ते आता आपण याच्यामध्ये घालून घेऊ. आता हे उकडलेले चणे आपण याच्यामध्ये घालून घेऊया. त्याला छान असं परत खालीवर करून घेऊ आणि एक परत पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया. झाकून ठेवल्यामुळे काय होईल, तो जो रस्सा त्याच्यामधला भाजीमधला मिळून येईल आणि भाजी एकदम छान आणि चविष्ट लागेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली माझी टिफिन सिरीज? तर आज हा दुसरी रेसिपी आपली मी अपलोड करते आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा मी या व्यतिरिक्त आणखी कुठली सिरीज चालू करावं हे पण तुम्ही कमेंट करून सांगा मला, तर मी त्याचा नक्की विचार करेल. आपण पाच मिनटे जी भा भाजी झाकून ठेवून शिजवली होती, आता बघा भाजी आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. एकदम तर्री पण छान आलेली भाजीला. आणि मला वाटतं तर बटाटे तर झालेलेच असतील पूर्ण, कारण की अर्धे बटाटे आपण आधीच शिजवून घेतलेले होते तेलामध्ये. आणि भाजी एकदम खूप सुंदर झालेली आहे, वासच खूप छान येतोय भाजीचा. तसं मी आता मी माझ्या मुलालाच टेस्ट करायला देते आहे, तर तसं तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडली तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि mom's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका.